आपल्या जीवनात भाज्यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. भाज्या या पोषक मूल्य नव्हे तर चवीच्या देखील एकमात्र साधन आहेत. आहार तज्ज्ञांच्या मते एका प्रौढाला आहारात समतोलपणा राखण्यासाठी दररोज पंच्याऐंशी ग्रॅम फळे, तीनशे ग्रॅम भाज्यांचे सेवन करणे गरजेचे आहे. म्हणून अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील वाल्मिकी बालक प्राथमिक आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधवांनी भाज्यांचे महत्त्व ओळखून शाळेतच परसबागेची संकल्पना राबवली. सध्या शाळेतील या परसबागेत टोमॅटो, वांगी, हिरवी मिरची, कोथिंबीर, पालक आदी भाजीपाला पिकांची वाढ जोमात झाली आहे. परसबागेची संकल्पना यशस्वी करण्यासाठी दररोज मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधव परसबागेकडे विशेष लक्ष देताना दिसून येत आहेत. त्यामुळे सध्या परसबागेतील भाजीपाला पिकाची वाढ जोमात झाली आहे. दररोज सकाळी संध्याकाळी जितका भाजीपाल्याची गरज असेल तितके स्वयंपाकी स्वतः परसबागेत जाऊन भाजीपाला आणतात. जेवणात दररोज ताजा भाजीपाला मिळत असल्याने निवासी विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. परसबागेतील शाळेतच स्वतंत्र बोरवेल घेऊन मोटर बसवण्यात आली आहे. यामुळे सध्या भाजीपाल्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि विद्यार्थ्यांना पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध झाले आहे. सध्या सर्वत्र भाजीपाला पीक रोगराईमुळे उद्ध्वस्त झालेले असताना हंजगी आश्रमशाळेतील परसबागेतील भाजीपाला पीक मात्र जोमाने आल्याचे जोमाने आल्याने अनेक शेतकरी या परसबागेला भेट देताना दिसून येत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.